मी महात्मा फुले बोलतोय. अरे थांब, माझ्या स्मारकावर शाई फेकून कुठे पळत आहेस बाळा? तुला माहीत तरी आहे का रे मी कोण आहे ते? अरे या शाईसाठी उभं आयुष्य खर्च केलं रे मी. माझी पत्नी साऊ, माझा संसार, सर्व सर्व संपलं या शाईत. आणि याच्या मोबदल्यात मला काय भेटलं तर ही अशी जातीभेदातून जन्मलेली शाई फेक वृत्ती. अरे ज्यांनी तुझ्या डोक्यात हे कृत्य घातलं ना, त्यांच्या आणि तुझ्याही पिढीलाही मीच माणसात आणलं रे. जात पात धर्म या बिनबुडाच्या गोष्टीत आम्ही नाही पडलो. आम्ही शिक्षण आणि मानवतेला माय मानलं. अरे ही शाई माझ्या देहावर झिडकारताना मला माझ्या पत्नीच्या देहावर भिरकावलेले ते सनातनी दगड आठवले बघ. आठवली तिची ती शेणा मातीत भरलेली नखशिखांत काया. आठवली तिला ती सनातन्यांनी दिलेली हीन वागणूक. आज मी एकदा शाईने न्हालो तर कुठे बिघडलं नाही का? आता मला जे मानतात ना ते तुझीही जात शोधतील बघ आणि चढवतील तुझ्याही एखाद्या आदर्शावर अशाच शाईने चपलांच्या माळा. खंत हीच की आम्ही तेव्हाही सुरक्षित नव्हतो आणि आजही नाही. पण प्रश्न पडतो, अबल पुतळे आम्ही आहोत की तुम्ही? आता यावरून दंगे पेटतील आणि फुटतील लाख डोकी. पुन्हा जाती जातींचे कलंदर जाळतील घरे एकमेकांची. आम्हाला जर ठाऊक असतं ना, शिक्षण घेऊनही तुम्ही असे अज्ञानी निघाल तर आम्ही नसतो पडलो या परिवर्तनाच्या फंद्यात. शाईच ती सुकून जाईलच आज उद्या. पण गजानना, तिच्या त्या डागाचं काय करू, जो डाग माझ्या मनावर खोल उमटलाय, जो डाग माझ्या मनावर खोल उमटलाय. लेखन आणि अभिवाचन Gajanan uphade. धन्यवाद.